राज्यभरामध्ये महसूल अधिकारी कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी संप पुकारलेला आहे आणि या संपाचा आजचा आठवा दिवस आहे. या संपाचा सर्वात जास्त फटका महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना बसलेला आहे. मी सध्या हिंगोलीच्या तहसील कार्यालयामध्ये आहे आणि ही परिस्थिती तुम्ही पाहू शकता. महसूल अधिकारी कर्मचाऱ्यांचा संप सुरू असल्यामुळं विद्यार्थ्यांचे वेगवेगळे हजारो प्रमाणपत्र प्रलंबित आहे आणि आपले प्रमाणपत्र निकाली का निघत नाहीत याचं उत्तर शोधण्यासाठी हे सर्व विद्यार्थी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. हे सगळे विद्यार्थी हातामध्ये पावत्या घेऊन हिंगोलीच्या तहसील कार्यालयामध्ये पोहोचलेत. नायब तहसीलदार या ठिकाणी बसून आहेत, मात्र या ठिकाणी कर्मचारी नसल्यामुळं या विद्यार्थ्यांचे प्र अनेक प्रमाणपत्र प्रलंबित आहेत. नेमके कोणकोणते प्रमाणपत्र प्रलंबित आहेत याची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत विद्यार्थी आहे. काय तुझं नाव आहे आणि कोणतं प्र प्रमाणपत्र प्रलंबित आहे?
काय गणेश बोलावलं सर, मी माझं कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटीसाठी लागायले, त्यांच्यामुळे सर आलो इथं सर. एक टेबल पण कंप्लीट नाही माझा. मागील आठ आठ दिवस झाले सर मी इथे आलो, एक टेबल पण कंप्लीट नाही माझा. उद्या लास्ट डेट आहे सर, आता आम्ही काय करावं? आज जर नाही झालं सर कंप्लीट, आता सहा तहसील बंद होते सर, आम्ही काय करावं? त्याच्यामुळे सर आज बंद होते. आता आज इला झालात बरे नाही, काहीच नाही सर. उद्या आमचं उद्या आम्हाला ओपनमधून फॉर्म भरायचा आहे सर. हां, ओपनची फीस सर एक लाख तीन तीन हजार. तर ए सी बी सर्टिफिकेट काढायलो आम्ही, तर थोडीफार फीस कमी होते सर. आमची परिस्थिती नाही सर तेवढी फीस भरायची. हो सर, उद्या लास्ट डेट.
ही ही या विद्यार्थ्याची भावना होती. आपल्यासोबत अजूनही काही विद्यार्थी आहेत. मित्रा, सकाळपासून इथे थांबलास, काय अडचण आहे?
अ, इड- मी इन्कम सर्टिफिकेट काढायसाठी थांबलेलो आहे. अ, एक तारखेपासून वेट करते, पण आज आजपर्यंत आलेलं नाही आहे. बावीस दिवस झाले आज. अ, मला ई डब्ल्यू एससाठी इन्कम सर्टिफिकेट काढायचं आहे आणि माझ्या फॉर्मची म्हणजे जाहिरातीची लास्ट डेट तीस तारीख आहे. तीस तारखेपर्यंत ई डब्ल्यू एस मला बनवायचं आहे, पण अजून इन्कम सर्टिफिकेट आलेलं नाही. तर तर त्या जाहिरातीमध्ये मी फॉर्म कसा भरणार हा माझा प्रश्न आहे सगळ्यात पहिले. एक तर सात सात आठ आठ वर्ष भरती निघत नाही आणि सरळ सेवा भरती निघाल्यानंतर आम्हाला त्यामधून फॉर्म भरता येत नाही, कारण कागदपत्राच्या अभावी आता मी ओपनमधून फॉर्म टाकणार आहे. तर आरक्षण असून पण आम्हाला आरक्षणाचा फायदा मिळणार नाही, फक्त प्रशासकीय कामामध्ये अडचणी आल्यामुळं आणि सर्व्हरचा सुद्धा प्रॉब्लेम सांगत आहे कर्मचारी.
महसूलच्या संपामुळे आणि सर्व्हर डाऊन असल्यामुळे अडचणी येत आहेत. आपल्यासोबत महसूल अधिकारी आहेत. सर, विद्यार्थी सकाळपासून तुमच्या कार्यालयात येत आहेत, किती विद्या प्रमाणपत्र प्रलंबित आहे आणि कसं निकाली काढताय?
मी जवळपास आज अ, आठशेच्या वर प्रमाणपत्र निकाली काढलेले आहे आणि थोडा सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे, तरी पण आम्ही जास्तीत जास्त
मग महसूल संपाचा या प्रमाणपत्रावरती काही परिणाम पडलाय काय आणि विद्यार्थी का चकरा मारतायत?
हो ना, महसूल कर्मचारी म्हणजे आता कामावर नसल्याच्या नंतर एक दोन टेबल तिकडून यायला अ, वेळ होत आहे, त्याच्यामुळं थोडंसं.
आता किती प्रमाणपत्र प्रलंबित आहेत, कोणकोणते आहेत?
ते ऑनलाईन रिपोर्ट मी बघितलेलं नाही, बघू.
तर हे हिंगोलीच्या तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार होते, त्यांनी देखील आता ही माहिती दिलेली आहे. महसूल संपाचा परिणाम या विद्यार्थ्यांवरती पडतोय. उत्पन्नाचं प्रमाणपत्र असेल, जात प्रमाणपत्र असेल, त्यासोबतच नॉन क्रिमिनल हा अत्यंत महत्त्वाचं प्रमाणपत्र आहे. हे सगळं काढल्याशिवाय या विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रक्रिया जी आहे ती पुढे सरकणार नाही आहे आणि त्यामुळे त्यांना प्रवेश मिळणार आहे मिळणार नाही. त्यासोबतच अनेक शैक्षणिक प्रवेश प्रक्रियेचा आजचा शेवटचा दिनांक आहे आणि त्यामुळं हे सगळे विद्यार्थी हिंगोलीच्या तहसील कार्यालयामध्ये सकाळपासून या ठिकाणी रांगेमध्ये उभे राहिलेले आहेत. मात्र त्यांच्या प्रश्नांचं उत्तर मिळत नाहीये आणि याला कारण ठरलं आहे hingoli जिल्ह्यामध्ये महसूल अधिकाऱ्यांचा संप आणि त्यामुळं हा संप तातडीने मिटवण्याची मागणी या विद्यार्थ्यांनी केलेली आहे आणि याकडं राज्य सरकारनं तातडीनं लक्ष देण्याची मागणी देखील हे विद्यार्थी करत आहेत. Sandeep Nagare, Saam T V news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.